ग्राम विकास मंडळ ओतूर संचलित चैतन्य विद्यालय ओतूर. आज इयत्ता पाचवी नवप्रवेश उत्सव अतिशय आनंदमय वातावरणामध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री अनिल शेटजी तांबे, उपाध्यक्ष सन्माननीय श्री काकासाहेब तांबे, ग्रामविकास मंडळाचे सचिव आदरणीय श्री प्रदीपजी गाडवे सर, ग्रामविकास मंडळाचे सहसचिव सन्माननीय श्री पंकजजी घोलप सर तथा ग्राम विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक तथा विद्यालयातील सर्व शिक्षक वृंदांनी अतिशय जबाबदारीने आपली कर्तव्य पार पाडली. या कार्यक्रमाची रूपरेषा अ, सर्वप्रथम इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्याची ढोल ताशामध्ये मिरवणूक काढण्यात आली आणि इतर वर्गांच्या सहाय्याने या नव विद्यार्थ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच गुलाब पुष्प देऊन व खाऊ वाटप करून सर्व विद्यार्थ्यांना असे आनंदमय वातावरणामध्ये सहभागी करून घेतले. चैतन्य विद्यालय म्हणले की गुणवंताची खाण असं म्हटलं जातं. तर विद्यालय तालुक्यातच नव्हे नव्हे तर अधिक जिल्ह्यामध्ये नामांकित असं विद्यालय ओतूर या ठिकाणी कार्यरत आहे. Thank you. Jai Hind. Chaitanya Vidyalaya.